राष्ट्रवादी कामगार सेलचे अध्यक्ष डॉक्टर गोवर्धन सुंचू यांची लोकसभा निरीक्षकपदी नियुक्ती करण्यात आली आहे.
राष्ट्रवादी कामगार सेलचे अध्यक्ष डॉक्टर गोवर्धन सुंचू यांच्या कामाची दखल घेऊन त्यांची सोलापूर लोकसभा निरीक्षकपदी नियुक्ती करण्यात आली. राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरदचंद्र पवार यांच्या हस्ते मुंबईत यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान इथं त्यांचा सत्कार करण्यात आला. ही निवड महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी कामगार सेल शिवाजी खटकाळे यांनी केली.
राष्ट्रवादी कामगार सेल महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय शिवाजीभाऊ खटकाळे यांनी मला सोलापूर लोकसभेचे निरीक्षक म्हणून राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने डॉक्टर गोवर्धन सुंचू यांचे निरीक्षक म्हणून नियुक्ती केलेली आहे. सोलापूर लोकसभा इंडिया आघाडीचे उमेदवार माननीय प्रणितीताई शिंदे यांनी निवडणूक लढवित आहेत आणि या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी कामगार सेलनी अधिकाधिक जोमाने काम करून माननीय प्रणितीताई शिंदे यांचे विचार बिडी कामगार, यंत्रमाग कामगार, अशिक्षित कामगार, असंघटित क्षेत्रातील कामगार आणि प्रत्येक विभागामध्ये जाऊन राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने तुम्ही नागरिकांना पटवून द्यावं.